नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याचा वेटरनरीच्या पहिल्या राऊंडचा रिझल्ट त्या ठिकाणी डिक्लेअर झालेला आहे. रिजनल कोट्याचं फायनल मेरिट लिस्ट, त्याचबरोबर अलॉटमेंट लिस्टसुद्धा एम एफ एस यूच्या ऑफिशियल वेबसाईटवर अवेलेबल झालेली आहे. वेटरनरीचा महाराष्ट्र राज्याचा कॅटेगरी वाईज कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण शेड्यूलनुसार महाराष्ट्र स्टेट कोटा एम बी बी एस बी डी एसची जी काही चॉईस फिलिंग आहे ती सहा तारखेपासून दुपारी तीन वाजता चालू होणार आहे. तत्पूर्वी ह्या वेटरनरीचा कट ऑफ आपण विद्यार्थ्यांसोबत डिस्कस करतोय. याच्यावरून विद्यार्थी अंदाज घेऊ शकतात की आपला कॅटेगरी वाईज जो काही कट ऑफ आहे वेटरनरीचा तो कशा प्रकारे त्या ठिकाणी इन्क्रीज झालेला आहे, डिक्रीज झालेला आहे, याचा अंदाज विद्यार्थ्यांना यावा त्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये वेटरनरीचा रिजन वाईज प्रत्येक कॅटेगरीचा कट ऑफ त्या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या सगळ्या कट ऑफच्या ज्या काही पी डी एफ आहेत ते तुम्हाला आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा पाहायला मिळतील. ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे Online Paid Counselling service घ्यायची असेल अशा विद्यार्थ्यांसाठी ॲपमध्ये पेड काउन्सिलिंग अशा प्रकारचा टॅब दिलेला आहे. त्यामध्ये जॉईन होणाऱ्या विद्यार्थ्यांचा सेपरेट ग्रुप बनवून आपण झूमद्वारे त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी गायडन्स करतो आहोत. त्याचबरोबर आयडियल प्रेफरन्स लिस्ट ज्या आहेत त्यासुद्धा आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आयडियल प्रेफरन्स लिस्टचा मी एक थोडक्यात नमुना देतोय, तो तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. Maharashtra state quota M B B S B D S group A जो आहे त्याची चॉईस फिलिंग जी आहे शेड्यूलनुसार आता थोड्या दिवसात चालू होईल. त्यानुसार आपण ह्या आयडियल प्रेफरन्स लिस्ट दिलेल्या आहेत. याच्यामध्ये सिरियल नंबर, कॉलेजचा कोड, कॉलेजचं नाव, इस्टॅब्लिशमेंट इयर, कॉलेजला कुठलं हॉस्पिटल अटॅच आहे, बेडची स्ट्रेंथ कॉलेजमध्ये कशा प्रकारे आहे, किती बेड आहेत गव्हर्नमेंटच्या डाटानुसार, त्याचबरोबर पेशंट फ्लो कसा आहे, यू जी, त्याचबरोबर त्या ठिकाणी पी जी अवेलेबल आहे का नाही, त्याचबरोबर हॉस्टेल अवेलेबल आहे का नाही, इतका सगळा डिटेल डाटा आपण या प्रेफरन्स लिस्टमध्ये दिलेला आहे. या प्रेफरन्स लिस्ट ज्या आहेत ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन केलेल्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी अवेलेबल आपण करून दिलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलेलं नाही, ज्यांना जॉईन करायचं असेल तर ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्याचबरोबर वेटरनरीचे कट ऑफ जे आहेत ते फ्री बुकलेट सेक्शनमध्ये आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून देणार आहोत. मुख्य विषयाकडे आपण येऊयात की वेटरनरीचा जो काही कट ऑफ आहे तो कशा प्रकारे राहिलेला आहे. शीतावरून भाताची परीक्षा आपण असं याला म्हणू शकतो की वेटरनरीचा कॅटेगरी वाईज ट्रेंड कशा प्रकारे राहिलेला आहे महाराष्ट्राचा. अगदीच असाच ट्रेंड आपल्याला एम बी बी एस बी डी एसमध्ये पाहायला मिळेलच असं नाही आहे, कारण प्रत्येक विद्यार्थी वेटरनरीचा फॉर्म त्या ठिकाणी भरत नसतो. सिलेक्टेड विद्यार्थी असतात जे वेटरनरीसाठी ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक असतात.
तरी एक रिजन वाईज कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे, कुठल्या कॅटेगरीचा कमी गेलेला आहे, कुठल्या कॅटेगरीचा इन्क्रीज झालेला आहे, याचा एक बेसिक अंदाज विद्यार्थ्यांना यावा यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. ओपन कॅटेगरीचा जर विचार केला तर रिजन एमध्ये दोन कॉलेजेस आहेत, नागपूर वेटरनरी कॉलेज आणि मागच्या वर्षी सुरू झालेलं नवीन असलेलं अकोला. इथे दोन कॉलेजेस असल्यामुळं इथे थोडासा डिक्रीज आपल्याला पाहायला मिळतो. ओपन कॅटेगरीसाठी चारशे सत्तावन्न रिजन एमध्ये, रिजन बीमध्ये मुंबई हे कॉलेज आहे चारशे एकाहत्तर, रिजन सी शिरवळ चारशे एक्क्याण्णव, डी रिजनमध्ये अनरिझर्वची एकही सीट अलॉट झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. हे जे काही कट ऑफ मी डिस्कस करतोय याच्यामध्ये आपण इतर रिझर्वेशन सोडलेले आहेत, म्हणजे प्रोजेक्ट अफेक्टेड असेल, ॲग्रिकल्चर असेल, पी डब्ल्यू डी असेल, याला वगळून आपण आजचा कट ऑफ डिस्कस करत आहोत. हे जर बघायचं असेल तर वेटरनरीच्या वेबसाईटवर प्रत्येक रिजन वाईज अलॉटेड कॅन्डिडेटची लिस्ट दिलेली आहे, त्या लिस्टमध्ये आपल्याला हे सुद्धा कट ऑफ पाहायला मिळते, परंतु जनरल आपण डिस्कस करतोय. ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा जो काही मेरिट आहे तो सगळ्या कॅटेगरीमध्ये शॉकिंगली त्या ठिकाणी कमी गेलेला आपल्याला पाहायला मिळतं. याची वेगवेगळी कारणं असू शकतात. एक मोठा प्रवर्ग S E B C E W एसमधून बाहेर पडलेला आहे आणि त्यांना स्वतंत्र आरक्षण मिळाल्यामुळं ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी कमी झालेली पाहायला मिळते. आणि ई डब्ल्यू एसचा जर आपण कट ऑफ बघितला तर रिजन एमध्ये तीनशे दहा, रिजन बीमध्ये अगदी एकशे त्र्याण्णव मार्क्सला सुद्धा मुंबई वेटरनरी कॉलेज अलॉट झालेला आहे. सी शिरवळ चारशे दहा, डी रिजनमध्ये ई डब्ल्यू एस चारशे एक्केचाळीसपर्यंत त्या ठिकाणी गेलेला आहे. ओबीसी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर रिजन एमध्ये चारशे तेहतीस मार्क्सला विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं आहे. बी रिजनमध्ये तीनशे सत्त्याण्णव, सी रिजनमध्ये चारशे पंच्याहत्तर, डी रिजनमध्ये चारशे एकोणसाठ. व्हीजे कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर ए रिजनमध्ये चारशे बेचाळीस, बीमध्ये चारशे, सी रिजनमध्ये चारशे बेचाळीस आणि डी रिजनमध्ये सुद्धा चारशे बेचाळीस असा व्हीजे कॅटेगरीचा कट ऑफ वेटरनरीचा राहिलेला आहे. एन टी बी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर ए रिजनमध्ये चारशे पंचावन्न, बी रिजनमध्ये दोनशे शहात्तर, सी रिजनमध्ये एन टी बीला जनरल जे आहे तिथं रिझर्वेशन वगळून सीट अलॉट झालेली नाही. डी रिजनमध्ये चारशे चौवेचाळीस. एन टी सी कॅटेगरीचा जर आपण विचार केला ए रिजनमध्ये चारशे छत्तीस, बीमध्ये तीनशे छत्तीस, सीमध्ये चारशे एक्क्याण्णव आणि डीमध्ये चारशे एकाहत्तर. एन टी डी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर ए रिजनमध्ये तीनशे पंच्याहत्तर, बी रिजनमध्ये दोनशे तीन, सी रिजनमध्ये चारशे शहात्तर, डी रिजनमध्ये चारशे चौऱ्याहत्तर अशा प्रकारे कट ऑफ राहिलेला आहे. एस सी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर ए रिजनमध्ये तीनशे शहाण्णव, बी रिजनमध्ये दोनशे शहाण्णव, सी रिजनमध्ये चारशे सोळा, डी रिजनमध्ये चारशे नऊ.
एस टी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर ए रिजनमध्ये तीनशे सतरा, बी रिजनमध्ये दोनशे सहासष्ट मार्क्सला, सी रिजनमध्ये तीनशे सव्वीस, डी रिजनमध्ये तीनशे सात. आणि एस ई बी सी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर ए रिजनमध्ये चारशे बासष्ट, बी रिजनमध्ये तीनशे शेहेचाळीस, सी रिजनमध्ये चारशे पंच्याऐंशी, डी रिजनमध्ये चारशे एकोणसत्तर. अशा प्रकारे महाराष्ट्र राज्याचा वेटरनरीचा कॅटेगरी वाईज कट ऑफ त्या ठिकाणी राहिलेला आहे. दोन रिजन असे आहेत ज्या ठिकाणी दोन दोन कॉलेजेस आहेत. ए रिजनमध्ये नागपूर, म्हणजे या विद्यार्थ्यांना दोन कॉलेज ऑप्शनला अवेलेबल होते, आणि अकोला. आणि डी रिजनचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी सुद्धा परभणी आणि उदगीर हे दोन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अवेलेबल होते. परंतु आपण ओव्हरऑल कट ऑफचा जर विचार केला तर मुंबई रिजन जे आहे, मुंबईचे कॉलेजेस, याचं मेरिट थोडंसं कमी गेलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. शिरवळ साईड म्हणजे पुण्याच्या जवळ जे कॉलेज आहे शिरवळचं, याचं मेरिट हायर साईडला गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अशा प्रकारे हा कॅटेगरी वाईज वेटरनरीचा कट ऑफ राहिलेला आहे. बरेचसे विद्यार्थी M B B S B D एसच्या प्रोसेसमध्ये सुद्धा आहे त्याच्यातले, त्यामुळं ह्या विद्यार्थ्यांचा M B B S B D एसला जर नंबर लागला आणि विद्यार्थ्यांनी इकडे चूज केला, हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये हे विद्यार्थी ॲडमिशनला आले, तर वेटरनरीचा आणखी कट ऑफ या वर्षीचा डिक्रीज होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये कट ऑफ भरपूर या ठिकाणी खाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. ही जी काही कट ऑफची पी डी एफ आहे ती तुम्हाला आमच्या ॲप्लिकेशनमध्ये होम पेजवर न्यूज अँड अलर्ट सेक्शनमध्ये अपलोड होणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही हे सगळं कट ऑफ पाहू शकता. त्याचबरोबर ideal preference list, choice filling, त्याचबरोबर त्या संदर्भातल्या गायडन्ससाठी ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये पेड काउन्सिलिंग कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. जॉईन करण्यापूर्वी त्यामध्ये कोणकोणते सेवा आपल्याला मिळणार आहे त्याची डिटेल माहिती घेऊनच विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.